आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
अवैधरित्या रेतीची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई न करता सोडण्याच्या मोबदल्यात रेती ट्रॅक्टर मालकाला 25,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडीअंती 20,000 रुपयाची लाच स्वीकारण्याची तयारी दर्शवणाऱ्या लाचखोर तलाट्यास भंडारा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात अटक केली. वैभव जनार्दन जाधव, वय 27 वर्ष, तलाठी, रोहा, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा असे लाचखोर तलाठ्याचे नाव आहे. तक्रारदाराचा ट्रॅक्टरने वाळू, गिट्टी, सिमेंट वाहतुकीचा व्यवसाय असून दिनांक 11 मार्च 2024 रोजी तक्रारदार याच्या मालकीचा ट्रॅक्टर अवैधरित्या रेतीची वाहतूक करीत असताना तलाठी वैभव जाधव यांनी पकडला. मात्र त्यावर कारवाई न करता रेतीचा ट्रॅक्टर सोडवण्याच्या मोबदल्यात 25,000 रुपये लाचेची मागणी केली होती. तक्रारीच्या अनुषंगाने 8 मे 2024 रोजी ACBच्या पथकाने तलाठी जाधव यांना रंगेहात अटक करण्याकरता सापळा रचला असता तलाठी जाधव यांना संशय आल्याने त्यांनी तक्रारदाराकडून लाच रक्कम स्वीकारण्यास नकार दिला. या प्रकरणी पोलीस स्टेशन मोहाडी येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून तलाठी जाधव यांना ताब्यात घेण्यात आले आहे.
सर रेडी? सर, काल भंडारा ACBच्या पथकाने रोहा येथे एका लाचखोर अधिकारी कर्मचाऱ्याला अटक केली आहे. नेमकं ते प्रकरण काय आहे सर, काय सांगणार?
दिनांक 11 मार्च 2024ला तक्रारदार रोहा गावचे आहेत. त्यांनी त्यांचं वाळू व्यवसाय, गिट्टी आणि रेती आणि लोहा हे वाहतूक करण्याचं त्यांचं काम आहे. दिनांक 11 मार्चला त्यांचा वाळूचा ट्रॅक्टर हा तलाठी श्री वैभव जाधव रोहा इथले तलाठींनी पकडला होता. ते वाळूचा ट्रॅक्टर पकडल्यानंतर त्या ठिकाणी कार्यवाही त्यावर न करण्यासाठी त्यांनी तक्रारदारास 25,000 रुपयाची लाच मागणी केली होती. परंतु त्यावेळेला तक्रारदाराने माझ्याकडे पैसे नाही असे सांगून दुसऱ्या दिवशी पैसे देतो असे बोलले असता त्याने ते सोडून दिलं होतं आणि तक्रारदाराला त्याला लाच देण्याची इच्छा नसल्यामुळे 12 तारखेला आमच्याकडे त्यांनी तक्रार दिल्यावर आम्ही 12 मार्चला त्याची पडताळणी केली. तर पडताळणी दरम्यान यातील आरोपी जे आहेत वैभव जाधव तलाठी याने तडजोडी अर्थी 20,000 रुपयाची लाच मागणी केली. त्यानंतर काल रोजी 8/5/2024ला सापळा कार्यवाही आयोजित केल्यावर तक्रारदारांना गैरअर्जदाराकडे आम्ही पाठवलं. त्यावेळेला आरोपीला या गोष्टीचा संशय आला असावा, त्यामुळे त्याने त्याच्याकडून लाच रक्कम स्वीकारली नाही. परंतु 12 मार्च रोजी त्याने लाच मागणी केली असल्यामुळे काल त्याला आम्ही ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशन मोहाडी येथे लाच मागणी संबंधाने अपराध क्रमांक 138/2024 कलम 7 भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम अन्वये गुन्हा दाखल केला. आज रोजी आम्ही त्याला PCR कामी पोलीस कस्टडी रिमांडसाठी विशेष न्यायालयात हजर केले असता मान्य न्यायालयाने NCR मंजूर केलेला आहे. त्यामुळे आज त्याला कारागृहात पाठवित आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.